पहलगाममध्ये दहशतवादी हल्ल्यात अठ्ठावीस पर्यटकांचा मृत्यू. हल्ल्याच्या थराराचा व्हिडिओ समोर, दहशतवाद्यांचे फोटोही पुढारी न्यूजवर. पंतप्रधान मोदींची राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल आणि परराष्ट्र मंत्री S जयशंकर यांच्यासोबत उच्चस्तरीय बैठक. दहशतवादी हल्ल्याला जशास तसं उत्तर देण्यावर चर्चा. तिन्ही सैन्य दलाला अलर्ट राहण्याचे आदेश. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा पहलगाममध्ये घटनास्थळाचा घेतला आढावा. त्याआधी श्रीनगरमध्ये मृतांच्या पार्थिवांचं अंत्यदर्शन घेऊन नातेवाईकांशी साधला संवाद. काश्मीरमध्ये झालेला हल्ला संतापजनक, सगळ्यांनी निषेध व्यक्त करण्याचं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं आवाहन. ठोस कारवाईची व्यक्त केली गरज. जम्मू काश्मीरमधील बारामुल्लामध्ये दहशतवाद्यांचा नियंत्रण रेषेच्या आत घुसखोरीचा प्रयत्न. दहशतवादी आणि भारतीय लष्कराच्या जवानांमध्ये चकमक, दोन दहशतवाद्यांचा खात्मा. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यामागे टीआरएफचा हात. टीआरएफ लष्कर ए तोयबाशी संबंधित दहशतवादी संघटना. टीआरएफचा म्होरक्या पाकव्याप्त काश्मीरमधून फंडिंग करत असल्याची माहिती. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यामध्ये महाराष्ट्रातील सहा पर्यटकांचा मृत्यू. डोंबिवलीतील तीन, पुण्यातील दोन आणि पनवेलमधील एका पर्यटकाचा मृत्यू, तीन जण जखमी. राज्यातील सहा मृतांचं पार्थिव आणि मुंबई आणि पुण्यात आणणार. चार मंत्र्यांवर विविध जबाबदाऱ्या. मुख्यमंत्री फडणवीसांची माहिती. तर मृतांच्या नातेवाईकांना पाच लाखांची मदत जाहीर. एखाद्या पर्यटकाला धर्म विचारून त्याची हत्या करणं चीड आणणारं, मास्टरमाइंडला शोधून कडक कारवाई करणार, मुख्यमंत्री फडणवीसांची ग्वाही. महाराष्ट्रातील शेकडो पर्यटक जम्मू काश्मीरमध्ये अडकून, पर्यटकांमध्ये भीतीचं वातावरण. महाराष्ट्रात परतण्यासाठी प्रशासनाकडे आर्त हाक. पहलगाम दहशतवादी हल्ल्याचे जम्मू काश्मीरमध्ये तीव्र पडसाद. श्रीनगरसह अनेक ठिकाणी बंद. अनेक शहरांमध्ये दहशतवादी कारवायांविरोधात निदर्शनं. जम्मू काश्मीरमधील दहशतवादी हल्ल्यानंतर मुंबई, दिल्लीसह देशातील महत्त्वाच्या शहरांमध्ये हाय अलर्ट. मुंबईत पोलीस बंदोबस्त वाढवला, जागोजागी नाकाबंदी.
दहशतवादी हल्ल्यानंतर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा पंतप्रधान मोदींना फोन. दहशतवादाविरोधात अमेरिका भारतासोबत, ट्रम्प यांचं आश्वासन. रशिया, इंग्लंड, ऑस्ट्रेलिया, इस्रायलकडूनही हल्ल्याचा निषेध.